तर आता आम्ही चाललोय आमच्या गावाच्या नदीवर. आता तुम्ही पण या.
तर हे आमचं बागमळा गाव आणि ह्या
आई, इथे पण आहे.
गावातली नदी पाहण्यासाठी मामी, माझी मामी आणि मावशी त्यांना घेऊन चाललो आहे नदीवरती.
आता थांबू नको, चल.
आणि यशवी आहे सोबत
हा,
आणि परीस आहे.
हे बघ, हे बघ सगळं.
बघा निसर्गरम्य कोकण आणि आमचं गाव.
हे बघ, इथे पण आहे,
कालच पाऊस पडला, तुम्ही काल व्हिडिओ बघितली कालची प्रवासाची.
इथे पण आहे.
पावसाची कालपासून धुवाधार बॅटिंग चालू झाली आहे आणि अशीच बॅटिंग होऊन दे, कारण मग आता शेतकऱ्यांना आता त्यांचं काम करता येईल. हा आमचा नदीवरचा रस्ता, हा थोडा कॉन्क्रिटीकरण केलेला आहे, कारण इथून गणपतीसाठी इतर कार्यासाठी वगैरे जाण्यासाठी हा सिमेंटीकरण केलेला रस्ता आहे. निसर्गरम्य असा कोकण.
पाण्यात.
जनशताब्दीने.
आधी दगड
ह्या कटड्यावर सगळे गणपती ठेवतात असे लाईनीत, नंतर आरती करतात, पूजा करतात आणि इकडनं नेऊन असे तिकडे विसर्जन करतात.
कधी गणपती विसर्जनच्या वेळेला, गणपती विसर्जन इथे गणपती विसर्जन करतात.
हा,
त्यांनी सांगितल्याप्रमाणे इथे गणपती इथे विसर्जन इथे रांगेत ठेवतात, आरती होते सामूहिक पद्धतीने, पूजा होते आणि विसर्जन इथे केलं जातं.
आता तुम्ही चला.
इथे म्हणजे हा दगड फेकतो तिकडे केला जातो, त्या किनाऱ्यावर,
आता तुम्ही
हो, आम्ही नदीवर आलो.
त्या साईडला.
हां, तुझा दगड गेला.
व्हिडिओ कॉल कर, व्हिडिओ कॉल. व्हिडिओ शूटिंग करतोय.
मी अजून पाण्यात नाही आलो. मी आता आई आई
व्हिडिओ कॉल कर.
हां,
नदीत आम्ही खेळतोय.
ते बघा काय आलं तुमच्या इथे.
सगळीजण आलोय. व्हिडिओ कॉल कर.
पाणी जास्त भरती आता, त्यामुळे थोडक्यात पाण्यातली मजा लुटतायत.
मी जाऊ काय पुढे?
मावशी सांभाळू ना. हां, नको नको, पुढे बिडे काय नाही, इथल्या इथेच, इथे इथेच तिथेच पायाच काय पायाच
मी जाऊ काय पुढे? इथं मामी बसली तिथं.
हे बघ, हे बघ मी काय करते श्री.
बुडव फक्त.
आ, यो, मी माझी चप्पल,
चप्पल घाल, चप्पल घाल लवकर, जाणार वाहून.
ही बघा, ही आमची नदी,
कोणाला व्हिडिओ कॉल?
माझी चप्पल गेली भाऊन. आता परत पकडायला आली. सॉरी सॉरी सॉरी. हा
मला भिजवते काय मला?
ये का खाली खाली ये.
नाही, अरे नाही.
ये तुझ्या.
तिथे आपल्याला मारायला आलाय तुझं हे काय आणि शिव्या देते सगळ्यांना.
निसर्गरम्य सुंदर असं गाव.
मग किती ते तुला बेकार वाटतं.
शेतीची जागा.
तर नमस्कार मित्रांनो, आता आपण जात आहोत तरी माझी सायकल नाही.
हे काय आहे? गॅलरी, गॅलरीत संसार मांडलाय. हा?
अशा प्रकारे मित्रांनो, माझ्या इथे ग्राउंड आहे असं.